आज सकाळी बोलत असताना संजय राजाराम राऊतनी पीएम फेअर पीएम फंड ह्याची चौकशी व्हावी अशा पद्धतीचे मुक्तफळं उधळली ज्या पीएम फंडमुळे करोनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोकांची मदत झाली समाजामध्ये मदतीचा हात म्हणून पीएम फंड मोठ्या प्रमाणामध्ये काम करत त्या पीएम फंडवर बोट उचलण्याच्या अगोदर उद्धव ठाकरेंचा था पीएम फंड नीट ऐका उद्धव ठाकरेंचा था पीएम फंड ह्याची पण चौकशी व्हावी अशी मी मागणी या निमित्ताने करतो पीएम फंड उद्धव ठाकरेंचा म्हणजे काय पाटणकर मातोश्री फंड पाटणकर मातोश्री फंड पीएम फंड उद्धव ठाकरे ज्याचं मुख्य कार्यालय हे कलानगरमध्ये असलेल्या वैभव चेंबर्सच्या चौथ्या माळ्यावर आहे आता पंतप्रधानांचं पीएम फंड यांच्यावर आरोप करण्या अगोदर ह्याची चौकशी मागण्या अगोदर पाटणकर मातोश्री फंड ही चौकशी या निमित्ताने झाली पाहिजे कारण का उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्रीच्या काळात या पाटणकर मातोश्री फंड मध्ये किती पैसा आला कुठून पैसा आला पाटंकर मातोश्री फंड मधून मध्ये नंदकिशोर चतुर्वेदीकडून किती फंड आला ह्याची चौकशीची मागणी आम्ही पंतप्रधान साहेबांकडे करणार आहे मोठा चंदा लो और धंदा करू असा काहीतरी स्वतःच्या एक्स अकाउंट वर या संजय राजाराम राऊतनी लिहिलंय मग तुझ्या मालकाने या पाटणकर मातोश्री फंड मध्ये कुठून चंदा गोळा केला कुठला काळा धंदा चालू होता वैभव चेंबरच्या चौथ्या माळ्यावर कुडकुड कुठल्या वहिनी बसतात आपल्या भावाबरोबर आणि मग कुठल्या मोठ्या मोठ्या डिलिंग तिथे चालायच्या किंवा चालतात आणि मग जो काही पाटणकर मातोश्री फंड मधला जो पैसा आहे तो कर्जतच्या फार्म हाऊस मध्ये उद्धव ठाकरेंच्या कुठे कुठे ठेवलाय किती जमिनीच्या खालती खोदून टाकलेला आहे या सगळ्या गोष्टीची चौकशी पीएम फंडच्या निमित्ताने झाली पाहिजे पहिला स्वतःच्या मालकाच्या पाटणकर मातोश्री फंड चौकशी ची चौकशीची मागणी कर त्याच्यामध्ये थोडं लक्ष घाल लोकांकडून जमवलेला चंदा ज्या चंद्यावर तुझी मा, मालकाची मातोश्री चालते आयुष्य जगतात त्यावर लक्ष द्यायचं नाही पण भारतीय जनता पक्ष आमचे पंतप्रधान आमचे देवेंद्र फडणवीस साहेब यांवर भ्रष्टाचाराचा आरोप करण्याअगोदर हो पाटणकर मातोश्री फंड ह्याच्यामध्ये झालेल्या भ्रष्टाचाराची पण चौकशी व्हावी अशी मागणी मी या निमित्ताने करतो अनेक ठेकेदार दारूवाले कंत्राटदार यांना हजारो कोटीची कामे द्यायची आणि त्या बदल्यात निवडणूक रोखे माध्यमातून भाजपाच्या निधीमध्ये हजारो कोटी रुपये जमा करायचे असा आरोप संजय राहतो ते संजय तेच तर मी बोललो ना संजय राजाराम राऊत हे आरोप नेमकं भारतीय जनता पक्षावर केलेले आहे के की स्वतः आरशात बघून मातोश्रीवर केलेला आहे कारण का मातोश्रीवर येणारा चंदा जो पाटणकर मातोश्री फंडच्या माध्यमातून तिथे पोचतो नंदकिशोर चित्रुरीच्या माध्यमातून तिथे पोचतो त्याच्यात किती दारूच्या कंपन्या आहेत किती रिअल एस्टेट कंपन्या आहेत दानूवे रिअल्टर नावाची कुठली तरी कंपनी ऐकलं ज्याच्यामध्ये हल्ली मातोश्रीचं प्रेम फार वाढलेलं आहे मग पाटणकर मातोश्री फंड मध्ये त्यांचाही पैसा आहे का तर मग या सगळ्या सगळ्यांचीच चौकशी झाली पाहिजे कशाला फक्त पंतप्रधान कार्यालयाच्या पीएम फंडकडून बद्दल बोलतात तुमच्या मातोश्रीच्या पीएम फंडची पण चौकशी होऊन जाईल मग दूध का दूध पाणी का पाणी हो जाएगा श्रीकांत शिंदे यांच्या खात्यामध्ये गेल्या काही वर्षात चाळीस ते पन्नास टक्कांचे मुलाढाल होते पण त्यांनी खर्च दाखील आहे त्याच्या घोषणा या कोटींमध्ये आहे हे पैसे कुठून येतात हे दानशून आणि अवतार कोण मला वाटते त्याबद्दलचं उत्तर श्रीकांत शिंदे देण्याचे समर्थ आहे नेमकं त्यांच्या फाउंडेशन त्या बदनामी ही जे काय संजय राजाराम राऊतनी चालू केलेली आहे त्याचं चोख उत्तर शिवसेनेच्या माध्यमातून आणि श्रीकांत शिंदेच्या माध्यमातून त्यांच्या स्टाईलमध्ये निश्चित पद्धतीने येईल असा माझा विश्वास आहे प्रधानमंत्री पत्र लिहून ही माहिती दिल्याचंही संजय राऊत म्हणतात इथेच बोलतो ना प्रधानमंत्र्यांना आम्ही पण एक पत्र लिहिणार आहे की पाटणकर मातोश्री फंड या पीएम फंड जो उद्धव ठाकरेंच्या चा अध्यक्षाखाली चालतो त्या पात पाटणकर मा, मातोश्री फंड मध्ये आलेला पैसा कुठून आला कोणी दिला त्याच्यात नंद किशोर चतुर्वेदींनी किती पैसा पाठवला धानुभे डेव्हलपर्सचा रे, रेल्वे किती पैसा आहे जुहूच्या जसऱ्याचा जसऱ्यांचा किती पैसा आहे या सगळ्याची चौकशीची मागणी पण आम्ही पंतप्रधानांना पत्रधून करणार आहोत जशी संजय राजाराम रावच्या पत्राची चौकशीची मागणी तो करते करतायत ना तसे माझेही पत्राची चौकशीची मागणी आम्ही करू संजय राऊत असंही म्हणतात की धर्मादाय आयुक्त राजीनामा देण्याच्या मनोस्थितीत आहेत त्यांच्यावर दबाव आहे आता धर्मादाय आयुक्त असो मग विधिमंडळाचे अध्यक्ष असो किंवा आपची न्याय व्यवस्था असो ह्याला कोणा सगळेच दबावाखाली वाटतात जसं का हा त्यांच्या घरामध्ये सकाळी चहा पाडायला पहिला हात दातो तिकडे भांडी डोळ्याला हात असतो म्हणून कोण कुठल्या दबावाखाली नाहीये कोणीही कुठल्याही पद्धतीची न्याय कुठल्या पद्धतीचा न्याय मागितला तर धर्मादा आयुक्त नक्की पद्धतीने त्यांना उत्तर देईल आणि स्पष्टीकरण मागेल त्याच्यामध्ये कोणा कोणी न्यायाच्या पलीकडे नाहीये म्हणून त्याची चिंता संजय राजाराम राऊतनी करू नये बेईमानी काय आहे हे तुम्ही आता पहा श्रीकांत शिंदे फाउंडेशन ही महाराष्ट्रात चाललेली सगळ्यात मोठी बेईमानी आहे असंही संजय राऊतांनी रक्ता रक्तामध्ये रख, नसा नसामध्ये बेईमानी वाहते त्या संजय राजाने राऊत तुम्ही दुसऱ्यांना बेमान बोलणं हा हे म्हणजे फार मोठा विनोद झाला म्हणून तुम्हाला जसं सांगितलं ना ह्याचं उत्तर श्रीकांत शिंदे आणि त्यांची शिवसेना लवकरच देईल तेजस्वी तेजस्वीसा मुंबई पोलिसांवर आरोप केलाय की सलमान खानच्या घराच्या बाहेर जर गोळीबार झाला तर आता पोलिस यंत्रणा पूर्णतः कामाला जातली आहे मात्र अभिषेक गोसाळकरांचा तसंच मला प्रोटेक्शन मागितलं असताना देखील मुंबई पोलिसांनी अद्याप प्रोटेक्शन दिलं त्यात त्यांच्या मागणीबद्दलची मला कडे माहिती नाहीये त्या नेमकं काय बोलल्यात पण जसं मी काल पण सांगितलं आमच्या आमचं महायुतीचं सरकार आणि आमचं ग्रह खात कोणावरही अन्याय करणार नाही या राज्यातल्या प्रत्येक नागरिकाची मग तू कोणी असो त्याची सुरक्षेची जबाबदारी आमच्या सरकारची आहे आणि त्या पद्धतीचा न्याय मुंबई पोलीस आणि ग्रह खातं देईल एवढं विश्वासाने सांगतो साधारण महाविकास आघाडीचे उमेदवार शशिकांत सिंग आज मात्र राजेंची उमेदवारी अजिबात मला असं वाटतं सगळ्या गोष्टी योग्य वेळी होतील योग्य वेळी होईल आणि छत्रपती उदयनराजेंनी आपला प्रचार आम्ही ऐकलं चालू केलेला आहे म्हणून मला वाटतं योग्य वेळी ह्या सगळ्या गोष्टीच्या घोषणा होत्या तर राजकीय नेते जोरदार आता प्रचार निवडणुकीच्या वाऱ्यात प्रचार करतात तर तो प्रचारात दुष्काळ महत्व दिलं जात नाही दुष्काळ हा प्रचाराचा मुद्दा होत नाही आपल्या आपल्याला काय लक्षात घ्या आम्ही जिथे जिथे जातो आता उन्हाळ्यामध्ये पाणी टंचाईचा मुद्दा येतोच आणि मग जिथे जिथे मागणी होते तिथे तिथे तो प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही अग्र क्रमांकावर असतो फक्त ती प्रत्येक बातमी आम्ही पत्रकारांकडे देत नाही आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून किंवा राजकीय पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आपल्या आपल्या पद्धतीने दुष्काळाचे प्रश्न असो पाणी टंचाईचे प्रश्न असो कुठे टँकर लागतील तर टँकर साठी प्रयत्न असो हे सगळ्या गोष्टी पत्रकारीच्या म्हणजे पूर्ण मध्ये न येता पण आम्ही करतो म्हणजे सगळ्यात गोष्टी आपल्याला सांगून सगळ्यात गोष्टी प्रसिद्धीसाठी करणं हे कुठल्याही लोकप्रतिनिधीच्या गुणांमध्ये नसतं म्हणून जी झालेली मदत आहे ती त्याच्या जनतेला माहिती आहे कदाचित पत्रकारांपर्यंत पोहोचली नसेल सर रत्नागिरी सिंधूचा जेवढा आधुनिक कायम आहे इकडे केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि राणे परिवार जोरदार प्रचार करतोय तिकडे काल रात्री किरण सामंत जे चर्चेत उमेदवार म्हणून चर्चेत आहेत ते फडणवीसांची भेट घेत आहेत नेमकी काय असतं आम्ही तुमच्या प्रश्नामध्ये तुम्ही केंद्रीय मंत्री राणेसाहेब आणि त्यांचं राणे कुटुंब प्रचार करता असं बोललात त्याच्यात थोडा सुधार असं करतो की महायुतीचे आम्ही सगळेच कार्य करते आता राजापूरला आमचे प्रमोद जटार साहेब तिथे प्रचार आहे आज काल आमचे रवी चव्हाण साहेब रत्नागिरीला होते काल तिथे सावंतवाडीमध्ये दीपक जी, जी जे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहेत ते राणे सावंतवाडी सावंतवाडीमध्ये प्रचार, प्रचार वा वा। चा चा करत होते इथे कणकवली मध्ये मी माझा प्रचार सुरू महायुतीच्या माध्यमातून केलेला आहे आम्ही सगळ्यातच आमच्या पद्धतीने महायुतीचा उमेदवार जिंकून यावा मोदीजींनाचा हात बळकट व्हावं आणि इकडचा खासदार हा मोदीजींच्याच विचाराचा निवडून यावा त्या दृष्टिकोनातून काम करतोय आता काल आदर किरण सामंतजींची भेट आमच्या देवेंद्र फडणवीस झाली आता त्या दोघांचीच भेट झाली तिसऱ्याला करण्याचं कारणच नाही फक्त मी एवढं विश्वासाने सांगू शकतो फडणवीसांकडे गेलेला कुठलाही हा खाली हात परत जात नाही हे लक्षात घ्या आणि किरण सामंत हे लंबी रेच ओढा आहे म्हणून किरण सामंतांची चिंता तुमच्या तुम्ही करू नये त्याची त्यांची काळजी घेण्यासाठी आमच्या महायुतीचे सगळे नेते मंडळी सक्षम आहे सत्तेचाळीस पर्यंत विकसित राष्ट्रभवनाचा संकल्प करताना गरीब युवक आणि अन्नदाता शेतकरी आणि महिला या चार शक्तीच्या चा बळकटीसाठी निर्धार केलाय भाजपने आणि या संदर्भात एकूण चोवीस मोदी गॅरंटी दिलेल्या आहेत काय सांगितले बघा अतिशय चांगला प्रश्न विचारला काल आमच्या मोदीजीची गॅरंटी नावाचा जाहीरनामा प्रकाशित करण्यात आला आणि त्याच्यामध्ये दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आपला भारत देश हा महासत्ता म्हणून कसा पुढे येईल विकसित देश म्हणून कसा पुढे येईल याचे असंख्य मुद्दे त्याच्या अंतर्गत मांडले गेले म्हणजे आपल्या देशाचा सर्वांगीण विकास आपल्या देशाला विकसित करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी लागतील जे ज्या मुद्द्यांना हात लावायला लागेल त्या सगळे मुद्दे आमच्या जाहीरनाम्यामध्ये संकल्पपत्रामध्ये आलेले आहेत आता भारतीय जनता पक्षाच्या संकल्पत्रे पत्रामध्ये आणि काँग्रेस आणि अन्य संकल्पपत्रामध्ये काय सर्वात मोठा फरक म्हणजे आतापर्यंत आमच्या संकल्पपत्रामध्ये दिलेला प्रत्येक शब्द तीनशे सत्तर असो राम मंदिर असो ट्रिपल तलाक असो असं तुम्हाला शंभर उदाहरणं मी तुम्हाला देऊ शकतो जे आमच्या संकल्प पत्रामध्ये आलेली आहेत आणि तसा शब्द आमच्या मोदी साहेबांच्या दहा वर्षामध्ये पूर्ण झालेला आहे आता पण मोदीजींनी दिलेली त्या संकल्पपत्रेमध्ये गॅरंटी ही अन्य कोणाच्याही गॅरंटीपेक्षा भक्कम कशाला आहे कारण अगोदरच्या दिलेल्या सगळ्या गॅरंटी पूर्ण केलेल्या आहेत पण जिथे जिथे गॅरंटी म्हणून काँग्रेसचं सरकार आलं उदाहरण तुमच्या बाजूचं कर्नाटक राज्याकडे विचारा त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या काळात दिलेली गॅरंटी त्याच्यामधले एक पण गॅरंटी ते पूर्ण करू शकले नाही निवडणुकीच्या अगोदर गॅरंटी मागायची गॅरंटी द्यायची निवडणूक नंतर सांगायचं आमच्याकडे आता पैसाच नाही गॅरंटी पूर्ण करायच्या ह्याला म्हणतात काँग्रेस पण संकल्पपत्रामध्ये दिलेली प्रत्येक गॅरंटी हे मोदीजींच्या नेतृत्वाखाली असलेलं केंद्र सरकार जे परत एकदा पुढच्या पाच वर्षामध्ये आपल्याकडे येत आहे ते सगळे दिलेली गॅरंटी पूर्ण करतील महिला विद्यार्थी कामगार पूर्ण सगळी पूर्ण पद्धतीने सामाजिक व्यवस्था सगळ्या जाती धर्माला एकत्र घेऊन विकसित भारत सत्तेचाळीस मोदीजींची गॅरंटी नजरेसमोर ठेवून आम्ही ते संकल्प पत्र लोकांसमोर आणलेलं आहे दोन दोन दिवसापूर्वी केंद्रीय मंत्री नारायणराव राणे यांची प्रचारसभेमध्ये किंवा मालिकेच्या सभेमध्ये आशिष शेलार यांचा सहभाग होता त्यांनी एक वाक्य म्हटलं की मी इथला कोकणचा मात्र त्याच्यावर टीका करताना वैभव नाईक असं म्हणतात की निवडणुका जवळ आल्या की कोकणी असल्याचा आव आणायचा आणि फक्त प्रचारात एक मुद्दा करायचा जसं निवडणूक जवळ आल्यावर हे वैभव नाईक मी मातोश्री असल्याचा आव आणतात ना मातोश्रीवर आपली निष्ठा दाखवतात ना हे तो तसा विषय नाही आदरणीय आमचे आशिष शेलार साहेब सातत्याने कोकणासाठी सिंधुदुर्गासाठी इकडली भूमिपुत्र म्हणून मुंबई असो कोकण असो सातत्याने इकडचा प्रवास करत असतात सातत्याने आमचे हात हात बळकत करत असतात त्यांच्या विधीमंडळातली भाषणं वैभव नाईक अगर सभागृहामध्ये बसण्याची सवय असेल तर कारण अर्ध्या वेळेत ते, ते शिंदे कॅबिन मध्ये असतात पण अगर सभागृहामध्ये बसतील तर त्यांना कळतील की दहा प्रश्नामध्ये किमान चार प्रश्न हे आशिष शेलारांचे कोकणावर असतात कोकणावर विचारतात आमच्या सगळ्यांबरोबर म्हणून आशिष शेलार जी कोकण आणि सिंधुदुर्गाबद्दलची की, किती की की आहे ह्याची सर्टिफिकेट आम्हाला वैभव नायकांकडून मिळवण्याची गरज नाही